ट्रॅक्टरची लावणी होणार आहे आज. काय उचलत काय साडे चार चार भाकऱ्या खातोस तू. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण जातो शेतात लावणी करायला. बरोबर आहे माया दादा इकडे. आणि आज नांगर आहे का काय ट्रॅक्टर आहे? ट्रॅक्टरची लावणी होणार आहे आज. ट्रॅक्टर बैल नाही आहेत सध्या, गावात भरपूर जणांकडे ट्रॅक्टर आले. पाऊस सध्या कमी लागतोय म्हणून पाण्या शेतातून घ्यायला लागतंय इकडून इकडून. तर बघूया कसं काय होतंय. तर मंडळी आपण आपल्या शेतामध्ये पोहोचलोय. हे मागे बघू शकता आमचं शेत आहे आणि पाण्याचा भाई शाप तोटा आहे इकडे. आणि हाय पण खूप कमी आहे. ते आता पाण्याची वाट काढायची वरतून आपल्या शेतात पाणी करायचं थोडंसं. हे आहे आपलं शेत, हे एक आणि हे एक ओनली बस. हे काकाचं आहे, त्याच्या बाजूचं पण काकाचं बस. आता इकडे पाणी घ्यायचं कारण आव्हान काढायचं आहे. आणि हा तिकडे टाकी आहे, तिकडनं बघूया आता इकडून वाट काढत काढत या शेतात पाणी आणायचं आहे. थोडंसं ते तुंबवायचं म्हणजे ते आव्हान करायला सोपं होईल. तर मित्रांनो हे पाणी आणि टाकायचं जे येतं आहे ते आपल्याला ह्या मार्गाने न्यायचं आपल्या शेतामध्ये. त्या दादा आता दगडाचा थर लावतोय. थोड्या वेळाने मी माती टाकीन इथली त्यावरती. एवढं ठीक करून असं इथपर्यंत यायला लागेल ना. चौथी आपण पाणीतून अडवलंय आणि पाणी आता जायला आपल्या शेतामध्ये डायरेक्ट तिथून खाली. असं पाट काढत काढत आपण जायचं खाली. ती सागी आहे ना तिथे दिसते, तिथून खाली जाईल पाणी. आणि हे पाणी ते तिकडून टाक्यावरून येते, त्या साईडला टाकी आहे. पाणीला एका तासाच्या मेहनतीनंतर आपण तिकडनं पाणी घेतलेलं आहे आणि आता ते पाणी शेतात गेलं आहे. आणि चांगलाच शेत जरा तुंबल्यासारखं झालं आहे, एकदम जास्त पण नाही पण आहे. आव्हान काढू शकतो या लिमिटमध्ये तरी पाणी आहे. तिथून पाणी झालंय चालू. सध्या मी आणि दादाच आहे, तर बाकीची मंडळी आई वगैरे येईल थोड्या वेळाने. तर सर आपल्याला होईल तेवढं हे काढून ठेवूया. चहा पण आणलं. हे चहा आणलंस का? आणलं पाणी आहे ना हे पाणी मंदिराच्या इथलं आहे. ते गार होतं रे अजून. तर आता जातो किरवडे आणायला, कारण ते चिखल एवढं खाली मुरतंय ना, बसलं गेलं की धुण्याला पाणी लागतंय. तर काही आपण तिरवडा घेतलेला. तिरवडा म्हणजे हा असा टेबल असतो शेतात बसण्यासाठी. हा घेतलेला आहे. दोन होते, एक ॲक्च्युली ते वहिनींच्या शेतामध्ये आहे दुसरा, आणि हा आता माझ्याकडे. आणि तिकडे दादा आणि मी आहे. बघूया वहिनीने आणला असेल तर, नाही तर बघूया काहीतरी ॲडजस्ट करायच लागेल. तर आपण आता जाऊया शेतावर परत. गावातलं हे मंदिर तुम्ही कमेंट करून सांगा, जेव्हा आपण हा पूर्ण मंदिर आतमधून कसं आहे हे तुम्हाला दाखवतो, कमेंटमध्ये नक्की सांगा.
ह्यात वहिनी, त्यांचे मिस्टर मैदा. आता मम्मी थोड्या वेळाने येईल. आपलं तेरवडा दोघांकडे पण आहे. आम्ही मी कुठून चालू करू इथून? ठीक आहे ठीक आहे, बसूया आणि इथून करूया आपला. तिथं ऊन आहे, इकडून येतो या साईडून सावलीतून. आपण एक वन साईड इथून चालू करूया. इकडून सावली पण आहे, थोड्या वेळाने तिकडे पण सावली येईल. तर हे आपलं आजचं काम. तसं थोडे तुम्हाला सिनेमॅटिक्स दाखवतो शेतातले. मध्ये मध्ये टणक आहे भात यायला. आता मूठ बांधून दाखव, मूठ. आणि मराठीत सांग, मराठीत.
हे बघा, हे असं असं व्यवस्थित घ्यायचं आणि हा असा डाव्या साईडून, आता आता आपण डावराव, त्याच्यामुळे डाव्या साईडून असं फिरवून असं खोचायचं.
हां
हा मूठ तयार झाला.
ओके. माझी अशी वेगळी बसते गाठ, पण आहे थोडी थोडी तरी आहे त्याच्यासाठी. एक्सपिरियन्स आहे. मी नवीन नवीन आहे ह्या क्षेत्रात सध्या तरी. तर आपण एवढा जागा काय झालेला आहे, अजून भरपूर आहे याच्या मारे, काढू हळूहळू. अरे पडलो. आता थोडा थोडा पाऊस आलाय, सगळं शेतात शांतता वाटते. मी जरा स्पीकर आणतो घरातून जाऊन, छोटा. भेंडी आता इथून एवढी दाळ झाले, आता एवढी राहिले तरी पण भरपूर आहे. होईल तिथपर्यंत होईल, भरपूर वेळ लागेल. इकडे पाऊस चालला आहे, इकडे पण पाऊस धरला आहे. हा मधी निसता मोकळा मोकळा. आणि ह्या शाळेचा मॉनिटर आहे, बैलप्रेमी. ह्याच्याकडून दोन बैल आहेत. तुझ्या दोन बैलांचं नाव काय करू?
सोन्या आणि पप्प्या.
ते लास्ट व्हिडिओ आपण दाखवले ना, मग माणसं विचार त्यांची हाडकं दिसत आहेत, त्याच्यावर काय तुझं म्हणणं आहे?
हो. काय नाही, आजारी येतात तिथे.
आजारी आहेत ना बैल?
हम्म.
पाऊस काय पडत नाही आहे आणि आम्ही आता ट्रॅक्टर करणार आहोत. तो आम्ही आता चाललो पेट्रोल आणणार. किती लिटर पेट्रोल आणायचं?
तीन.
तीन लिटरचे किती?
तीन लिटरचे साडेतीनशे रुपये.
असंच जाऊया ना, म्हणजे लोकांनी म्हटलं पाहिजे की बाबा शेती चालू आहे, ला मालवणी चालू आहे वगैरे, हो ना.
हा. हा असं. हो.
आता तर एवढंच आहे. आता आपण जातो पेट्रोल आणायला.
तर आपलं पेट्रोल तर झालंय भरून. तुझ्या हातातली बॉटल दाखव गुरु, बॉटल दाखव. पुढे या ना चालाय. आता पेट्रोल आपलं झालंय भरून. किती घेतो आपण? मे बी ऑलमोस्ट दोन लिटर असेल किंवा अडीच लिटर. चल बस, आपण जाऊया घरी. आता घेऊन झालेलं आहे. आता हे ट्रॅक्टरचे फाल घ्यायचे आणि शेतावर न्यायचे. मागून ट्रॅक्टर आणल्यानंतर त्याच्या गाडीत नाही जायचंय, चालत जायचंय.
चला चला का आलोच जा पुढे.
हो पुढे हो, पण आता जाऊया शेतात. आणि मी बॉटल पेट्रोलची बॉटल घेतोय आणि हा गुरु ते ट्रॅक्टरचे दोन्ही पण घेतोय.
नाही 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 एकच घेणार नाही उचलत नाही, एकच घेणार
काय नाही, गप्प घे, घ्यायचा काय उचलत नाही साले. चार चार भाकऱ्या खातोस तू. एक ह्या खांद्यावर, एक त्या खांद्यावर.
नाही उचलत हो.
घे रे, दाखव कशी घेतोस.
नाही
एवढा फेमस आहेस एवढा, लोक हसेल तुला. घे,
उचलत नाही हो.
काय उचलत नाही. तर आता आपण जाऊया शेतावर. मला पाऊस पाहिजे ना, रपटवून ऊन पडलं, रपटवून ऊन पडला. गुरु आहे ना, हा शाळेचा झालाय आमदार, मुख्याध्यापक. कोण आहे मुख्य मुख्यमंत्री झालाय मराठी शाळेत.
मंत्री मंत्री
त्याची आता सगळे हाताखाली माणसं आहेत. किती पोरं हाताखाली रे?
छत्तीस
छत्तीस पोरांचा एक डॉन आहे तो. हो ना गुरु?
यार हलका आहे पण मध्ये जड होत आहे.
हलका आहे ना सगळं? हे काय होतंय <laughs> मध्ये जड कसं
पाल तुटतोय, पाल तुटतोय
काय टुकताय? <laughs> असू दे रे, येशील.
अंगाला.
अल्ला एवढा तुला मुख्यमंत्री केले नाही काहीतरी म्हणूनच ना.
म्हणजे काय
मग कसं होतंय कसं गुरु, कसं घेतोस कसं तू घे नेमका आधी. आता बारा आहे ना. <laughs>
अंगाला तुटतंय,
काय होतंय?
अंगाला फार तुटतोय.
टुकतोय कशा?
पण काय करायचं आता, भात लावायचे न्यायला लागेल.
आता तुझ्या खांद्यात डायरेक्ट बसल एवढं हे आहे ते असं इथून. का गुरु टुकतंय?
हा हा
झाला बरं ना. आता घ्यायचं, आता आलं जवळ हा ना.
तिथं फक्त नेऊन द्यायचा आणि आता बांधावर बसायचा.
हा
नंतर फक्त भात लावायला उतरायचा.
ट्रॅक्टर कोण आणणार? ट्रॅक्टर चालवल चालवल कोण?
ट्रॅक्टर आणाय परत यायचा.
पण आपले शेतीसाठी लागणाऱ्या ट्रॅक्टरचे त्याला काय म्हणतात गुरु?
फाल फाळ
काय फाल तिकडे ठेवलेत. आणि आपला गुरु पैलवान एकट्यानं आणला ना, एकट्यान दंड बघा तुम्ही, दाखव रे, दाखव फक्त तो असं. शपथ, एकट्यानं आणलं ना एकट्याने. आणि एवढी काढून झाले आतापर्यंत. हा चावी घरी आहे.
मी जातोय.
कुठं
अरे आलो लगेच, आलो पाय.
हे बे, हा बघ उलटा बघ, आलो बिलो काय नाही, शर्ट फाडीन. हा ट्रॅक्टर इथे येणार आहे, ट्रॅक्टर इथे येणार आहे, तुला आणायला गरज नाही.
थांब आलो मी. असू दे, माहिती आहे
ते ट्रॅक्टर काय
अहो माहिती आहे ना, मी आ- येतो.
येतो बितो काय?
नाही खरं येणार.
अरे यायला तुला पाठवतोय कोण? <laughs> पाठवतोय कोण तुला?
अहो येतो मी घरातून, कंटाळा आलाय.
कशाला जातोस? बायका पर वाट बघतायत.
आलो एवढं पाडायचं अजून.
<laughs> काय जा तिकडनं जाशील तिकडनं जा. पाऊस झालाय कमी भरपूर. आता आपल्याला काही पाणी घ्यायचं सगळीकडून वळून. एक साईडला पाणी ते जरा लांब पडतंय, सो आपण आणले पंजळी आणि आपण आता जातोय वरती जरा टोकावर. तिकडे ते बसले ना दोघे तिकडे. तिकडून तुम्हाला दाखवतो वरचा नजारा. बहुतेक आपलं गाव दिसतो वरतून, तर जायचा प्रयत्न करूया. चप्पल नाही घातलं तर बघूया, काटे नसते तर जाऊया वरती. इकडून कुठून जाऊ. तिथून आपलं बहुतेक गाव दिसतं, तिथं आपली शेती चालू आहे त्या साईडला. अजून वरती जाऊ शकतो पण आता राहू दम लागलाय खूप. पुन्हा पा टांडेले काढत पाण्याचं की डायरेक्ट आपला त्या साईडून तिथून तिथून डायरेक्ट आपल्या शेतात. इथं फिसलनवाला रोड आहे, भीती वाटते. आता दुपारचे वाजले दोन आणि आता वेळ झाले जेवायची. तर मागे बघू शकता वहिनी आहेत, जेवण वगैरे वाढतायत. आता जेवूया थोड्या वेळ आणि लगेच पाच दहा मिनिटापासून आपण लगेच आपल्या बाकीच्या कामाला सुरुवात करूया. हो स्वप्नील मेस्त्री, स्वप्नील मेस्त्री, हो इकडे बघा, हो इकडे बघा, इकडे बघा. हो स्वप्नील मेस्त्री, काय काय आहे? हा हो स्वप्नील मेस्त्री, शेतावरचं जेवण गाईज. मी सकाळीच खाऊन आलो होतो. सकाळी माझा नाश्ता नव्हता, डायरेक्ट जेवण आठ जोड. सकाळीच खाऊन आलो होतो, तुम्हाला आता सध्या भूक नाहीये. ते चालू आहे, थोड्या वेळानं जाऊया खाली. एकदा पेट्रोल संपलेलं आहे, आणलेलं सर्व. परत दीड लिटर पेट्रोल आपल्याला आणावं लागणार आहे. त्यासाठी आपण परत चालू पेट्रोल पंपावर. त्याला पाऊसच पडत नाहीये, काय झालाय तो. तर काहीच काहीच आम्ही पेट्रोल परत आणलेलं आहे. काही किती आणलं दाखव, परत हे किती तोंडात जाणार आहे बाटल. ठीक आहे, आता आपण जातोय परत शेतावर. आता हे पेट्रोल कधी संपतंय काय माहिती, सिक्युर झाली असेल का नाही ते पण काय माहिती नाही आहे. बघूया आता जाऊन काय दृश्य दिसतंय. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि <clears throat> इथपर्यंत बघितलं तर ब्लॉग कसा वाटतोय ते आपण नक्की कमेंटमध्ये सांगा. काय सुधारणा करावी लागतील किंवा अजून काही टॉपिक असतील.
तर तुम्ही नक्की सांगा.
तर मित्रांनो, माझे नाव आहे तनिष रवींद्र सावरेकर. तर मित्रांनो, माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणी तनिष. तर मित्रांनो, त्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब करा.
अरे अरे पुढचं बोल. चाल ना चाल ना.
मला जायचंय, दळण आणायला जायचंय.
अरे ते जळ जातील, ये चालत या साईडला ये. नवीन ब्लॉगर आपल्या गावातला तनिष, त्याचं पण एक चॅनल आहे यूट्यूबला, ते तुम्हाला मी पिन कमेंटमध्ये त्याच्या चॅनलची लिंक देईन. तनिष the blogger चिपळूणमधला, त्याने आपल्याला भेटवस्तू आणलेली आहे खाण्यासाठी, कॉपी को. तर त्याचा धन्यवाद मनापासून, मंडळ आभारी आहे. हो ना तनिष?
हो.
आता हे आपलं आपण शेतावर आलो, आपण बघू आपलं शेत लावणी चालू आहे. <laughs> तर हा काय तू बैल झाला होता काय शेतात, एवढा खालून वरतून भिजलास तो? तुम्हाला मी दाखवतो की भात लावणीच्या वेळी भात जमिनीमध्ये कसं लावतात. तर तुम्ही असं पकडायचं आहे त्यावरून घेऊन ये आणि इकडे दाखव. आणि हा एक असं जमिनीत राहून हे आणखी प्रेस करायचं खाली दाखवायचं. अशा प्रकारे भात लावला जातो. तर हेच होतं आपल्या ब्लॉगमध्ये गाईज आजचा दिवस. लावणी झालेली आहे दोन्ही शेताची मागणी करून, आणि आता हे मूठ आहेत ते सरळ करून आपण नेतोय घरी, कारण दुसऱ्या शेतात पण ह्याला वापरायचे. हां, तर व्हिडिओ इथपर्यंत आवडले असेल किंवा न असेल आवडले तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, आणि व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल चॅनलवरती सबस्क्राईब करा. आपण आता इथंच व्हिडिओ करतो एंड, कारण आता मी जातोय दुकानात. दुकानाचा टाईम आपला असतो चारचं, पण आता काय लावणी चालू होती, सो आपण आज दुकान लेट उघडतोय. तर ठीक आहे, भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. संसार स्टे ट्यून.
खतम, Bye bye, tata, good bye, गया.